वहिवाट चित्रपट प्रत्येक प्रेक्षकांच्या मनामनात स्थान निर्माण करणारा डॉक्टर दशरथ काळे. निर्माता दिग्दर्शक डॉक्टर संजय पांडुरंग तोडकर यांचा श्री व्हिजन प्रोडक्शन निर्मित वहिवाट हा मराठी चित्रपट सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत असून या मराठी चित्रपटाचा टीझर नुकताच अब्दुललाट येथील चैतन्य पब्लिक स्कूल येथे प्रदर्शित करण्यात आला.
या प्रदर्शित अनावरण कार्यक्रमाप्रसंगी मनोगत व्यक्त करताना चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे म्हणाले, वहिवाट हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येत असताना प्रत्येकाच्या मनामनात स्थान निर्माण करणारा असा प्रत्येकाने सहकुटुंब सहपरिवार एकत्र बसून बघावा असा मराठी चित्रपट सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. अस्सल ग्रामीण भावस्पर्शी कथेतून साकारत असलेला वहिवाट या चित्रपटात राज वरक, प्रणवी पाटील, रुकैया शिलेदार, संजय टिपुगडे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या चित्रपटाची पटकथा लेखक पल्लवी जोशी यांनी केलं असून चित्रपटाचे उत्कृष्ट छायांकन जयदीप निगवेकर यांनी तर संगीत पार्श्वसंगीत चंद्रशेखर जनवाडे व रवींद्र चांदेकर यांचे आहे. कार्यकारी निर्माता म्हणून खुदाबक्ष जमादार व पल्लवी तोडकर यांच्या अनमोल सहकार्यातून प्रदर्शित होत असलेल्या चित्रपटाच्या अनावरण कार्यक्रमावेळी सेन्सॉर बोर्ड महाराष्ट्र शासनाचे सदस्य डॉक्टर दशरथ काळे, चैतन्य शिक्षण समूहाचे प्राचार्य शरद काळे, निर्माता दिग्दर्शक संजय तोडकर, अभिनेता प्रवीण सुतार, जयदीप निगवेकर, प्रणवी पाटील, रुकैया शिलेदार, खुदाबक्ष जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.